बघतोय आज भाजपचा नवा संकल्प जो आहे तो जाहीर झालेला आहे आणि या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी थेट म्हटलेलं आहे की कलम तीनशे सत्तर पस्तीस ए जो आहे तो देखील आम्ही रद्द करणार आहोत. पाच किलोमीटरच्या आत बँकिंग सुविधा देणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचे जे सगळे रेकॉर्ड्स आहेत ते सगळे डिजिटल होतील. तीन तलाकवर कायदा आणून मुस्लिम महिलांना न्याय देऊ असं देखील या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. राम राम मंदिर आणि शेतकरी कर्जमाफीचा गाजलेल्या मुद्द्यावर Rajnath Singh यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
राम मंदिर का जहां तक प्रश्न है, पिछले चुनावी घोषणा पत्र में भी हम लोगों ने जो संकल्प किया था, सभी संभावनाओं को तलाश करेंगे और हमारा यह प्रयत्न होगा कि जल्दी से जल्दी सौहार्दपूर्ण वातावरण में राम भव्य राम मंदिर का निर्माण हो जाए। घोषणा इस संकल्प पत्र में यह भी कहा है कि एक लाख तक का जो क्रेडिट कार्ड पर लोन मिलता है, एक लाख तक का क्रेडिट कार्ड पर जो लोन मिलता है उस पर पांच वर्षों के लिए rate of interest zero percent होगा, शून्य फीसदी ब्याज दर पर एक लाख का वो कर्ज लेंगे।
तर आपण बघितलेलं आहे की क्रेडिट कार्डवर जे लोन मिळतं एक लाखापर्यंत त्याच्यावर पाच वर्षांसाठी शून्य पर्सेंट आता व्याज असेल. आणि राम मंदिरावर देखील त्यांनी भाष्य केलंय, सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये राम मंदिर तयार करण्याचं आम्ही प्रयत्न करू असं देखील ते म्हणाले.
अभी हाल में ही एक किसान सम्मान निधि योजना आदरणीय प्रधानमंत्री जी के द्वारा लॉन्च की गई थी, यानी एक इनकम सपोर्ट था इस देश के किसानों के लिए। छह हजार रुपया प्रतिवर्ष, जिनके पास दो हेक्टेयर से कम की जमीन है उनको दिया जाएगा। पहली किस्त जा चुकी है, दूसरी किस्त जाने वाली है। लेकिन मैं यहां प्रशंसा करना चाहता हूं प्रधानमंत्री जी की संवेदनशीलता को। जब इनके साथ इस संकल्प पत्र को तैयार करने के लिए बैठे थे तो इनके उन्होंने ये कहा प्रधानमंत्री जी ने कि मुझे कुछ अजीबोगरीब लगता है कि हम कोई भी लाभ यदि देना है तो केवल कुछ ही लोगों तक हम क्यों सीमित रखना चाहते हैं। दो हेक्टेयर तक का ही किसान नहीं, बल्कि जो भी किसान होगा उस सभी किसानों को हम यह इनकम सपोर्ट छह हजार रुपये का देंगे। यह जो है उन्होंने कहा और उसको हम लोगों ने अपने संकल्प पत्र में शामिल किया है। सभी किसानों को यह किसान सम्मान निधि का लाभ मिलेगा। बड़ी बात यह भी हम लोगों ने फैसला किया है, आजाद भारत के इतिहास में शायद किसी ने सोचा नहीं होगा कि स्मॉल और मार्जिनल फार्मर्स, छोटे और सीमांत किसानों को पेंशन की सुविधा भी देंगे। साठ वर्ष के बाद पेंशन की सुविधा भी देंगे।
आज भाजपनं आपलं संकल्पपत्र जाहीर केलेलं आहे. संकल्पपत्र अर्थातच जाहीरनामा आज भाजपनं या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे आणि या जाहीरनाम्याच्या माध्यमातून अनेक घोषणा ज्या आहेत त्या देखील देण्यात आलेल्या आहेत. भाजपच्या संकल्पपत्रामध्ये शेतकरी आणि छोट्या दुकानदारांना पेन्शन सुविधा देण्याचं सांगण्यात आलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्याचा वादा या ठिकाणी करण्यात आलाय. तर राष्ट्रीय व्यापार आयोग स्थापन करणार आहोत असं देखील भाजपनं म्हटलं. राम मंदिराबाबत सर्व शक्यता पडताळून पाहणार आहोत, सिटीजनशिप विधेयक लागू करणार आहोत असं देखील यावेळेस म्हटलंय. दोन हजार बावीस पर्यंत सर्व रेल्वे ट्रॅक ब्रॉड गेजमध्ये रूपांतरित करू, सर्व गरिबांना आणि त्यांच्या कुटुंबियांना एलपीजी कनेक्शन मोफत देऊ, जमिनीबाबतचे सर्व रेकॉर्ड जे आहेत ते देखील डिजिटल करू, तर पंच्याहत्तर मेडिकल कॉलेज आणि विश्वविद्यालय उघडणार आहोत असं देखील भाजपनं म्हटलंय. आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांसाठी संग्रहालय स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पाच किलोमीटरच्या आत बँकिंग सुविधा आता प्रत्येक भारतीयाला मिळतील. कलम तीनशे सत्तर पस्तीस ए अत्यंत महत्त्वपूर्ण हे कलम रद्द करण्याचा वादा करण्यात आलेला आहे. जमिनीबाबतचे सर्व रेकॉर्ड डिजिटल करण्यात येतील. तीन तलाक विरोधात कायदा आता भाजप सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर बनवणार आहे. यावेळेस सगळ्यात महत्त्वाची आणि तितकीच प्रतीक्षेची बातमी होती राम मंदिराबाबत काय या संकल्पपत्रामध्ये असतं, तर यावेळेस Rajnath Singh यांनी महत्त्वपूर्ण उल्लेख केलेला आहे की राम मंदिराबाबत लवकरात लवकर सौहार्दपूर्ण वातावरणात हे राम मंदिर निर्माणाचं कार्य पूर्ण करू असं देखील यावेळेस Rajnath Singh यांनी म्हटलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी, काँग्रेसनं शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली होती, शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र बजेट असेल असं म्हटलं होतं आणि त्यानंतर या बजेट नंतर आता आम्ही सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देऊ आणि तसंच किसान क्रेडिट कार्डवर एक लाख रुपयांची कर्ज जे घेतील त्यांना पाच वर्षांसाठी शून्य टक्के व्याजदर असेल असं देखील या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलं गेलंय. तर कलम तीनशे सत्तर अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच संवेदनशील असं हे कलम होतं. हे कलम तीनशे सत्तर मधलं पस्तीस ए जे आहे ते मात्र रद्द होईल आणि यानंतर काश्मीरमध्ये काश्मीर या राज्यासाठी हे तीनशे सत्तर कलम आहे आणि हे कलम रद्द करून त्या ठिकाणी जसं भारतातल्या इतर राज्यांमध्ये सुविधा आहेत तशाच सुविधा आता काश्मीरमध्ये आपण घेऊ शकतो. तर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.